भारत देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह साहेबांचा उद्या नांदेडमध्ये दौरा आहे आणि ऑपरेशन सिंदूरनंतर हा पहिल्यांदाच ते नांदेड शहरामध्ये येणार आहेत. उद्या माननीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे आणि दोन कार्यालयाचं उद्घाटन आमचे खासदार गोपछडे साहेब आणि आमचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अमर राजूरकरजी या सगळ्यांच्या कार्यालयाचं दोघांच्या उद्घाटन आहे आणि एक जाहीर सभा इकडे आयोजित केलेली आहे. या मोठ्या मंडपामध्ये उद्या एक भव्य अशी सभा होणार आहे. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री बावनकुळे साहेब, तसंच आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि इतर आमच्या पंकजाताई मुंडे हे सगळेजण उपस्थित राहणार आहे. माननीय अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज ही शहराची ही सगळे कार्यक्रम होत आहेत आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या शहरामध्ये उद्या माननीय अमितभाई शहांच्या सभेनंतर एक भाजपमय जे वातावरण त्याला अजून जोर मिळेल.
मराठवाड्यासाठी किती महत्वाची सभा आहे? मराठवाड्यात कोण कोण पक्ष प्रवेश करणार?
मराठवाड्यासाठी ही मराठवाड्यात मी सांगितलं तसं पहिली सभा आहे, त्याच्यामुळे महत्त्व उद्या प्रवेश पण करणार आहे तर उद्या तुम्हाला कळेल. आज जाहीर पेपर फोडला तर उपयोग काय? हां, त्याच्यामुळे उद्या नक्कीच तुम्हाला कळेल आणि या सभेमुळे नक्कीच मराठवाड्यातलं वातावरण बदलणार आहे आणि 100% आज माननीय अमितभाई शहांच्या भाषण ऐकायला, त्यांच्या विचार ऐकायला अनेक लोक पूर्ण मराठवाड्यातून येणार आहेत.
साहेबांना.